तुम्हा सर्वांचं आपल्या Trade With Detail या युट्यूब चॅनल मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण एक मागचा व्हिडिओ बनवला होता की स्टॉक मार्केट म्हणजे काय, तो तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला जर तो आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आम्ही एकदम सोप्या भाषेमध्ये स्टॉक मार्केट म्हणजे काय आहे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण ब्रोकर बद्दल बोललो होतो, कारण की ब्रोकर हा खूप इम्पॉर्टंट आहे. ब्रोकरमध्ये आपल्याला Demat Account आणि ट्रेडिंग अकाउंट आपले ब्रोकरमध्ये बनतं आणि त्या अकाउंट थ्रूच आपण आपले स्टॉक बाय करतो, सेल करतो आणि आपले जे बाय आणि सेलचे जे स्टॉक करतो आपण ते जे NSE वर ऑर्डर जाती, हे ऑर्डर कंप्लीट करण्याचं काम सर्वच्या सर्व ब्रोकर करतं. त्याच्यामुळे ब्रोकर हा फार इम्पॉर्टंट आहे. आता ब्रोकरमध्ये अकाउंट काढायचं कसं, तर आपण आता इथं बघणार आहोत की आपण नेमकं ब्रोकरमध्ये अकाउंट काढायचं कसं. तर आपण इथं आज तीन ब्रोकर बद्दल बघणार आहोत. एक आहे Zerodha, दुसरा आहे ग्रो आणि तिसरा आहे Angel One. तुम्ही बघू शकता काहीच करायचं नाही, सोपी पद्धत आहे अकाउंट काढण्याची. आपण सरळ सरळ गुगलवर जायचं, Zerodha अकाउंट ओपनिंग टाकायचं. Zerodha अकाउंट ओपनिंग टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे एक वेबसाईट आलेली दिसेल. आपण त्या वेबसाईटमध्ये जायचं. गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला नंबर मागल आणि एक OTP येईल आणि तुमची अकाउंट ओपनिंगची प्रोसेस चालू होईल. त्याच्यामध्ये तुमची KYC करून घेतील त्यांनी, तुमचे काही डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन करून घेतील, ती सगळी प्रोसेस त्यांनी तुम्हाला स्टेप टू स्टेप करून घेतील आणि ते आपण करायचे. आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला जर काही प्रॉब्लेम आला तर सरळ सरळ तिथं यांचा कॉन्टॅक्ट नंबर असतो, हा पहा, हा जो कॉन्टॅक्ट नंबर असतो सपोर्टचा, तिथं जायचं, त्यांना कॉल करायचा आणि आपलं जे काही प्रॉब्लेम असेल ते त्यांनी सॉल्व्ह करतात आणि आपल्याला अकाउंट ओपन करून देतात. हे झालं झेरोधाचं. सेम ग्रोसाठी, ग्रोला सुद्धा ग्रो अकाउंट ओपनिंग म्हणून गुगलवर टाकायचं, त्यानंतर वेबसाईटमध्ये जायचं. गेल्याच्या नंतर इथं आपल्याला गेट स्टार्ट म्हणून येईल. आपण गेट स्टार्टला क्लिक केलं की तुमचं अकाउंट डीमॅट अकाउंटची ओपनिंगची प्रोसेस चालू होईल. आणि इथं सुद्धा जर आपल्याला काही प्रॉब्लेम आली तर बिंदास त्यांच्या कस्टमर केअरचा नंबर सापडायचा. असं जसं आपण खाली खाली गेल्याच्यानंतर आपल्याला त्यांचा कस्टमर केअरचा नंबर भेटेल. इथं बघू शकता कॉन्टॅक्ट मध्ये त्यांचा कस्टमर केअरचा नंबर असेल आपल्याला आणि ह्या नंबरवर आपण कॉल करायचा आणि आपली जे काही प्रॉब्लेम असेल अकाउंट ओपनिंगची ती त्यांना सरळ सरळ सांगायची आणि त्यांनी आपला अकाउंट ओपन करण्यास आपल्याला मदत करतात. सेम एंजल वन मध्ये, एंजल वनला सुद्धा अकाउंट ओपनिंग टाकायची. त्याच्यानंतर इथं तुम्हाला एक वेबसाईट येईल, त्या वेबसाईटमध्ये जायचं. इथं आपल्याला मोबाईल नंबर आणि इथे कोड दिसतंय ते टाकून नेक्स्ट वर गेलात की तुमचं अकाउंट ओपनिंगची प्रोसेस चालू होईल. त्याच्यामध्ये काहीच नाही, अकाउंट ओपन करणं खूप सिंपल आणि सोपं आहे. तुम्हाला 2 ना 3 KYC करावं लागतात फक्त आणि एक आधार कार्ड आणि पॅन कार्ड आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतं.
ते एक व्हेरिफिकेशन त्यांनी करून घेतात आणि आपलं अकाउंट ओपन होतं. आता ही झाली गुगलहून अकाउंट ओपनिंगची प्रोसेस. तसंच तुम्ही तुमच्या आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन एंजल वनचं ऍप डाउनलोड करू शकता, ग्रोचं ऍप डाउनलोड करू शकता आणि काईटचं सुद्धा, म्हणजेच की झेरोधाच्या ऍपचं नाव आहे काईट, काईटचं सुद्धा आपण ऍप डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तिथं सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे आपले अकाउंट ओपनिंग करायची आणि आपण आपलं अकाउंट ओपन करू शकता. हे आपण अकाउंट ओपन करणं खूप महत्वाचं आहे, कारण की इथूनच आपली सगळी प्रोसेस होणार आहे. आपण ह्याच अकाउंटमध्ये पैसे टाकणार आहोत, ह्याच अकाउंटमध्ये आपण स्टॉक बाय करणार आहोत, ह्याच अकाउंट थ्रू आपण आपले स्टॉक सेल करणार आहोत आणि ह्याच अकाउंटमध्ये आपला पोर्टफोलिओ दिसणार आहे. तसेच आपण जे चार्ट बघणार आहोत, कॅन्डल स्टिक पॅटर्न बघणार आहोत, ते सर्वच्या सर्व हे सर्व गोष्टी आपल्याला ह्याच अकाउंटमध्ये भेटणार आहेत. त्यामुळं एक चांगला ब्रोकर निवडणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे कोणी ब्रोकर चांगला वाटेल ते तुम्ही ब्रोकरमध्ये अकाउंट ओपन करू शकता. आमच्या याच्यामध्ये कसल्याच प्रकारचं पेड प्रमोशन नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही झेरोधामध्ये करा वाटलं झेरोधात करू शकता, ग्रोमध्ये करा वाटलं ग्रोमध्ये करू शकता, एंजल वन मध्ये करा वाटलं एंजल वन मध्ये करू शकता. तुमच्या पूर्णतः मनावर आहे. तिन्ही ब्रोकर चांगले आहेत आणि तुम्ही कशात पण अकाउंट ओपन करू शकता जे तुम्हाला छान वाटेल त्याच्यामध्ये. प्रोसेस फार सिंपल आहे. ते अकाउंट तुम्ही ओपन करा. ते अकाउंट ओपन केल्याच्या नंतर आपण ह्याच्या नंतरचा व्हिडिओ झेरोधाला कसं वापरायचं, त्याच्यामध्ये बाय कसं करायचं, सेल कसं करायचं, पैसे कसे ऍड करायचे, पैसे कसे विड्रॉल करायचे, पोर्टफोलिओ कसा बनवायचा, चार्ट कसं बघायचे, त्याचा ट्रेड कसा घ्यायचा, ही सगळी प्रोसेस आपण समजून सांगणार आहोत. त्यामुळं आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ दिसेल आणि तुम्ही सुद्धा एकदम सोप्या प्रकारे झेरोधा कसं यूज करायचं, Groww App कसं यूज करायचं, एंजल वन ऍप कसं यूज करायचं हे तुम्ही एकदम सोप्या भाषेमध्ये शिकणार आहात. त्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.